दारू पिऊन गाडी चालवताय? मग आता थांबा, कारण आता ट्रॅफिक पोलिसांनी घेतला आहे मोठा आणि निर्णायक निर्णय. वाहन हातात घेताय पण डोक्यात नशा आहे? मग लक्षात ठेवा, रस्त्यावर गाडी नाही तर बळी घालण्याचं साधन घेऊन फिरताय. नागपूर शहराचं ट्रॅफिक पोलीस उपायुक्त लोहित मतानी यांनी दिला आहे कडक इशारा. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यावर आता कोणतीही घाई नाही. गुन्हे नोंद होणार, कोर्टात फरफट होणार आणि गरज पडली तर तुरुंगवास सुद्धा भोगावा लागणार. रस्त्यावर तुमची चूक दुसऱ्यांच्या मृत्यूचं कारण ठरू शकतं. अपघात केवळ अपघात नसतो, तो एका कुटुंबाच्या आयुष्यावर गदा आणतो. देशभरात रस्ते अपघातांनी अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत आणि या अपघातांपैकी एक मोठा टक्का दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांचा असतो. यामुळेच नागपूर पोलीस आता गंभीर बनला आहे. शहरातील बार, पब, वाईन शॉप या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात केला जात आहे. ज्यांनी दारू प्यायली आहे त्यांनी गाडी चालवायची नाही, हाच आदेश. अशा लोकांनी सोबतच्या एखाद्या शुद्ध व्यक्तीकडून गाडी चालवून घरी परतावं, अन्यथा कायदेशीर परिणामांना समोरं जावं लागेल. हा नियम हसण्याचा नाही, पाळण्याचा आहे. युरोपमधील देशांमध्ये जसं की युनायटेड किंगडममध्ये जर तुम्ही नशेत गाडी चालवत पकडले गेलात तर काय होते माहिती आहे? तब्बल दोन पूर्णांक एक्केचाळीस लाख रुपयांचा दंड आणि महिने न महिने तुरुंगवास. भारतातही आता हाच नियम लागू होण्याची शक्यता प्रबळ होत आहे, कारण जीव महत्त्वाचा की नशा? एखाद्याच्या घरात अंधार पसरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही. म्हणूनच पोलीस आता कठोर झाले आहे. नियम तोडाल तर शिक्षाही सहन करावी लागेल. दारू प्यायली असेल तर स्टेअरिंगला हात लावू नका, नाहीतर तुम्हाला थेट न्यायालयात ओढलं जाईल. तुमचा लायसन रद्द केला जाईल आणि कदाचित तुरुंगातही रवानगी होईल. नागपूर पोलिसांचा स्पष्ट आदेश, आता हात जोडून विनंती नाही, थेट कारवाई होणार. तुमच्या चुकीमुळे कुणी गमावू नये आपला जीव. त्यामुळे दारू प्याल तर ड्रायव्हिंग नको, स्वतःसाठी आणि इतरांसाठी सुद्धा. Garja Maharashtra twenty four न्यूजसाठी पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.